कुठं आला? कुठं चालला होता?
पुणे.
कुठं चालला होता?
वाकड.
पुण्यावरून आला ना वाकड.
वाकड इकडे कुठं?
वाकड वाकड हिंजवडी.
इकडे कुठं आलता पण?
संगमनेर.
संगमनेर.
हा.
मग इकडे कशाला आला आतमध्ये?
बॉडी.
पण इकडे कशाला आला संगमनेर? तिकडे त्या पुणे नाशिक हायवेने जायचं होतं.
बॉडी सोडली, इकडनं आलो. माहीत नाही आपल्या एवढे गेलं.
कुठं चालला होता इकडे?
इकडं पुण्याचा हायवे
इकडे पुण्याच हायवे.
कंट्रोल
तो इकडनं वरतून
हा
करायला लागलाय.
आलाय, तो वरतून आलाय इकडनं.
हा इकडून आलाय का?
नाही, इकडनं आलो मी.
गणेश गणेश
हे माहीत नाही आपल्याला एवढं एरिया नाही का
गणेश खिंडून आला.
हा.
नाही का ते बोलले म्हणे ठीक आहे, गाडी राहू दे इथं म्हणे, काही विषय नाही म्हणे.
हम्म.
चौक गडबडीत फास्ट मध्ये सायरन टाकला नाही का.
हे झालं कसं काय? हम्म.
दोन मिनिट. हॅलो, अरे ती गाडी ठोकली. हा, फोटो नाही टाकू शकत तुला मी. गाडी ठोकली, ती गाडी लावली साईडला.
काय नाही बाबा मध्ये.
अरे गडबडीत आहे, सायरन टाकून चाललो. हा, त्याच्या आयला.
अरे जाऊ दे मोर दे, राहू दे.
नाही रे, ते चाललो तिकडनं निघून डायरेक्ट.
त्याला गाडी काढून जाऊ.
मामाने आली इथं अजून.
तो ऐकतच नाही, तो जागेवर तो म्हणतो इथं जागेवर
मी आता संग संगमनेर आहे
जुन्नर मध्ये.
जुन्नर जुन्नर मध्ये बघ. हा, पोरं आले का आपले? बरं ठीक आहे, मग चौकात थांबलो बघ. मामा लोकेशन पाठव,
हा.
मामा लोकेशन पाठवतो, मी थांबलो इथे.
संगमनेरवरून तसंच याच्यात गणेश खिंडीत आला.
बरं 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 चालतंय, मी थांबलो लोकेशनला इथे.
हा मग शंभर टक्के.
बरं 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 चालू, मी थांबलो लोकेशन
पाणी बिणी प्यायचंय का?
आणलं पोरं.
लागलं
ॲम्ब्युलन्स
पण तू
अहो सायरन टाकून चाललो फास्ट मध्ये पळाला.
ते साहेबांनी ठीक आहे, ते सगळं कळलं, पण इकडे कुठं आला तू गणेश रोड?
अहो माहित नाही आपल्या एवढं एरिया इकडचा. आपलं गाव आता मावशी राहते जुन्नर मध्ये, पण एवढं माहित नाही.
एवढं जोरात होता का? कुठं?
माझ्या मावशी म्हणजे माझं मावशीचं नाव आहे नाही का नाही भोसले.
हा, पण काही आडनाव असेल ना काही? भोसले.
फोन लावू का
त्यांना फोन लावून बोला ना. हा बरं, फोन लाव, फोन तर लाव.
त्यांना? कशा नाही, त्यांच्याकडे चाललो होतं, कशा त्यांना इन्व्हाइट करायचं ते नको आहे का
अरे पण तू फोन लाव ना बाबा, असं झालंय ते सांग ना माझ्या भाऊ, असं झालंय का?
नाही? कशाला नको, आपण आपण वैयक्तिक बघू आहे का कशाला एखाद्याला
आता गाडी कुठं लावायची तुझी?
नाही येत ना मालक येईल सगळी इथे.
मालक आता पुण्यावरून इकडे येतपर्यंत ती गाडी
मालक कुठला आहे?
हा येईल ना तो.
अजून दुसरा ठोकायचा तुला माणूस.
मी थांबतो ना तो.
साईडला ठेव, सरकव गाडी ती.
आपण नाही का त्या बाबतीत दाद्या, आपण नाही, आपण व्यवस्थित पद्धतशीर व्यवस्थित परफेक्टली, काय अडचण नाही.
अरे हा, पण गाडी साईडला सरकवायची का?
आपल्याकडे सगळं लायसन सगळं व्यवस्थित आहे.
हा, लोक.
फक्त काहीतरी थोडंफार झालं असं ते सोय आपण ते सगळं सॉल्व करू. गाडी आपली लॉस झाली पहिली गोष्ट, पिकअपला काय नाही झालं, ही गाडी लॉस झाली.
हा, अजून एखादं येऊन
काय नाही याला घासली ही फुटली की बघ, काच नाही राहिली, काय नाही राहिली, काय नाही राहिली. आता काय सांगू?
पिकअप आता गेला.
पिकअप वाला आहे ना, मी सायरन टाकून घाटात निघलो होतो. बांग बांग म्हणजे मला त्यांचा कॉल आला, म्हणे तुम्ही जावा म्हणे नाही का, मालकाच फोन आला, म्हणे तुम्ही पीएमटी हॉस्पिटल कुठे?
एमटी.
हा, पीएमटी.
अरे पीएमटी पुण्याला आहे.
नाही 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 सुसून नाही, पीएमटी संगमनेर.
इथून शंभर किलोमीटर आहे.
संगमनेरचं.
हा, तिथे म्हणजे तुम्ही जावा म्हणून मी सायरन टाकला डायरेक्ट.
ऍम्ब्युलन्स मध्ये पिऊनच असतो का?
नाही नाही, तसलं काय नाही. माझी गाठ फाटती म्हणून मी नाईन्टी टाकली होती. ती मडे वगैरे वाचो.
आता काय नाही.
कुठं बसला होता?
ती बॉडी होती म्हणून मी टाकली.
कुठं बसला?
माझी हिंमत मी चार पाच दिवस झाले कामावर.
बॉडीवाल्याने दिले पैसे.
हॅलो.
कुठं प्यायला होता?
हा हा सोन्या.
हा, बोल ना.
आ, नाही सोन्या लागला नाही, काय नाही. संगमनेरमध्ये थांबलोय.
संगमनेर.
कुठे? जुन्नर, जुन्नर, जुन्नर मध्ये बघ.
ए, याच्या मोबाईलवर
सगळ्या माणसं थांबले.
लोकेशन टाकतो.
कोणाकडे फोन?
लोकेशन लोकेशन टाकतो, लोकेशन.
अहो, जुन्नर पासून एक दोन किलोमीटर आहे गणेशखिंड रोडला.
काय रे मित्र, कुठं प्यायला बसला होता?
नाही, ड्रायव्हर ओके.
प्यायला कुठं प्यायला होता? बारामध्ये प्यायला का रस्त्याने?
नाही नाही नाही, पेशंट नव्हतं.
पेशंट सोडलं म्हणा.
पेशंट नव्हतं पण त्याने दहा पेशंट तयार केले असते.
गाडी आली पुढे.
हा, नाही नाही, पण ऐका ना शेठ, पेशंट संगमनेरला, गाडी आली जुन्नरला, पेशंट
टोपी झाला आपला.
ते नको सांगू.
हे नका सांगू.
लोकेशन
ऍक्सिडेंट झालं तेवढं सांगा तुम्ही.
बर बर, या, तुम्हाला लोकेशन टाकतो.
या मला काम.
याच्या मोबाईलवर लोकेशन द्या टाकून मी गाडी
पोटर पाय पडत ऍक्सिडेंट झालं एवढं सांगा.
येऊन सांगा.
पोटर पाय पडत ऍक्सिडेंट.
टॉर्चर नाही आम्ही आम्ही टॉर्चर नाही त्याला. दादाला म्हणतो गाडी बाजूला घेऊ, रोड मध्ये घेऊन नाही मालक येत पण गाडी
गाडी.
अरे गाडी रोडवर उचलून
हा, साईडला.
आपण तेच सांगतो, एखाद्या घातकी रोड आहे ऐकू.
गाडी साईडला.
नाही नाही, गाडी गाडी बाजूला घ्यायला लागणार इथं. गाडी गाडी
उचला गाडी.
हा, गाडी बाजूला सरवले, काय होत नाही.
ए, उचला गाडी.
हा, वडल वडल एवढी.
वड अजून.
पिकअप. हा, गेला निघून.
मांड बदल आता, मांड बदल आता, मार.
नाही लय वर.